नाही नाही, हे तर Marathi शाळेचं अवघडच होत चाललंय बुवा. आमच्या काळात काय Marathi शाळा होत्या, वा वा, काय पोरं असायची, काय गर्दी असायची, काय ती गुरुजी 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 करायची पोरं, वा वा वा. आता या Marathi शाळा चालल्यात बंद होत. काय ते इंग्लिश मिडियम आलंय, सारे पोरं तिकडंच पळायला लागलेत. हा, मला काही शासनाचं धोरण काही कळानं बुवा. त्या Marathi शाळा जर पडल्या, बंद पडल्या तर गरीब पोरांनी करायचं काय? हा, त्यांच्याकडे पैसे बी नसते, गरीब पोरांनी शिक्षण घ्यायचं कुठं? हा, इंग्लिश मध्ये तर लय फी राहते.
साहेब, माझ्या नोकरीचं काय झालं?
तो या नोकरीचं देतो बाबा, थांबजार शिक.
हा?
माझं मला टेन्शन आहे, तुझ्या नोकरीचं काय पडलंय तुला?
कसलं?
मा काम करशील का एक तू?
तुम्ही म्हणता ते करायला तयार आहे राव.
हे बघ, आता मी तर आहे ना रिटायर झालेलो आहे.
हा.
मी रिटायर्ड शिक्षक आहे. माझं एक काम करीत असलं तर आहे बा, मी पाहिलं तुझ्यासाठी काय करायचं ते.
हा, पण मला नोकरी द्यावं लागेल ना.
हे बघ, तू माझं एक काम करायचं.
हा, तुम्ही बोला ना, शब्द द्या ना फक्त.
आता जेवढ्या हे शाळा आहेत ना, Marathi शाळा चालल्यात बंद पडत आहे का नाही?
हा हा
साऱ्या लोकांचा कल त्या इंग्लिश शाळेकडे.
हा
हा, लोक पैसे घालून तिथं घालीत आहेत. इथं फुकट शिक्षण मिळत आहे मराठीचं, हा, तरी ते लोक घ्यायला येणार.
हा, बरोबर आहे. फुकटचं गोड लागत नाही.
हा, हे शासन सारखं ते Marathi शाळेकडे लक्ष द्यायना रे, बंद पडत चाललं.
मी तुमच्यासाठी काय करू शकतो मला ते सांगा.
मी तुला मदत करेल, पण माझ्या एका अटीवर.
हा, बोला ना, तुम्ही शब्द द्या ना फक्त.
हे जेवढ्या Marathi शाळा बंद पडल्यात ना, तू काय करायचं, घरोघरी जायचं आणि त्यांच्या आई वडिलांना, त्यांच्या पालकांना, त्यांचे कोण नातेवाईक असतील त्यांना समजून सांगायचं की तुम्ही पोरांना Marathi शाळेत घालावं, तुम्हाला पैसे नाही काही नाही, शासनाने एवढ्या सोयी दिलेल्या आहेत, पण लोक सगळे तिकडेच पळायला लागलेत.
हा हा हा. हम्म
मग शासनाला निर्णय घ्यावा लागतो या Marathi शाळा बंद पडायची विनाकारण, आहे का नाही? पगार द्यावा लागतो ना लोकांचा.
हम्म.
तर तू एक काम करायचं, प्रत्येक घरोघरी जाऊन आहे ना, आपल्या शाळेत जास्तीत जास्त पोरं कशी दिली, पटसंख्या शाळेची कशी वाढेल तेवढंच पाहिजे.
तुम्हाला काय करायची, तुम्ही फक्त माझ्या नोकरीचं काम करा. पोरं मी कुठून आणतो.
तू तू एवढं काम केलं ना की तुझ्या नोकरीच काम माझ्याकडे लागलं.
हा, मग तुम्ही पोरांचं सोडा हो.
मग माझ्या ओळखी आहेत ना वरपर्यंत आहेत, तुला नोकरी लावून द्यायचं काम माझ्याकडे लागलं.
हा,
फक्त तू जाऊ, फक्त तू घरी घरी जाऊन प्रत्येक पालकांची भेट घ्यायची, त्यांना Marathi शाळेचं महत्व सांगायचं समजून.
अख्खी शाळा फुल करून टाकतो. हम्म.
हम्म, म्हणजे या शाळा बंद तरी नाही पडणार.
हा, मग बरोबर आहे ना.
या जर शाळा बंद पडल्या ना, जेवढे आता आमचं झालं रिटायर, पण जेवढे शिक्षक लोक काम करतात ना त्यांना घरी जावं लागेल.
आणि दुसरी गोष्ट, संस्कृती, Marathi संस्कृती जाईन कुठं? इंग्लिश इंग्लिश, मग Marathi आई बापांनी करायचं काय?
हा, मग त्याच्यासाठी सांगा तुम्हाला की मराठीचं बी महत्व सांगा, Marathi शिकायला पाहिजे म्हणून.
हा, सांगतो ना.
एवढं काम करा, तुमच्यासाठी मी नोकरीचा प्रयत्न करणार.
हा, पण मला नोकरी पक्की पाहिजे.
पक्के नोकरी दे, माझ्याकडे लागला बा, मी मी तुझ्यासाठी लागेल ते प्रयत्न करीन बा.
हा, मी शाळा फुल करतो. चालेल, तुम्ही शब्द दिलाय ना, विषय संपला.
दिला दिला दिला.
लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका.
चालते
हा, पट्ट्या सगळं काम करूनच येणार. तवर तोंड नाही दाखवणार मी तुम्हाला.
चालते.
हा, जोपर्यंत पोर आणत नाही तोपर्यंत. आणि टेन्शन घेऊ नका काय.
मी नाही टेन्शन घेत आता, तू आला म्हणल्यावर काय मला पण थोडस राहतच रे टेन्शन, काही नाही म्हणलं काय.
हा हा, राहत नाही. चहा बी प्या, निवांत बसा. आलोच मी संध्याकाळपर्यंत नियोजन करतो सगळं.
आणि ते गावात गेला ना, शाळेतले लोक सोडून दे बाकीचे गावातले, पण सरपंचाची भेट घे.
हा
हा, ते दूध डेअरीचे चेअरमन, ह्या मोठ्या मोठ्या लोकांच्या आहे ना गावातल्या भेटी घे पहिले. त्यांना बी सांग समजून Marathi शाळेचं, त्यांना बी माहिती आहे Marathi शाळा चालू राहिली पाहिजे. नाही त्या गावात जर शाळा चालू नाही राहिला, पोरांना शिकायला लांब लांब जावं लागत आहे. तुला माहिती आहे का आता बिबट्याचं प्रमाण किती वाढलंय ते?
हा, मग बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
मग लोक शाळेत लांब लांब पाठवायला धजत नाही आता. तू काही कर, तेवढं काम कर भाऊ, मग तुझ्यासाठी नोकरी हमखास पक्की.
ओके, करतो. ठीक आहे, चालतंय.
मी जाईन तुझ्यासाठी, जिथं म्हणाल तिथं मंत्रालयापर्यंत जाईल तुझ्यासाठी, पण तुझी नोकरी म्हणजे नोकरीच घडून आहे.
चालतंय, तुम्ही टेन्शन नका घेऊ हा.
चालते चालते, ओके.
हा.
काय करता हो इकडं?
अरे आंब्याला, अरे आंब्याला फक्त तोवर किती आला यंदा? चांगला फुटला, फुटलाय चांगला.
आता बार मस आलाय, मग आंबे होते. हा, मी काय म्हणत होते, फी भरली पोरांची?
आईला त्या पोरांच्या फिनी एक नको नको केले. अरे मा 15 दिवस झालं, महिना झाला की हे ह्याची फिन त्याची फी वैताग आणलाय होता शाळेने एक.
अहो पण आता ती वर्षाची फी 1-1 लाख रुपये ती भरणंच आहे ना आपल्याला, आणि त्याच्याशिवाय पोरांना
बर ती भरली समजा, आले बच्चीच बच्ची फील द्या लगेच, आलं त्यांचं गॅदरिंग, आलं कुठं काय सहल, वैतागून गेला का पैसे नाही राहिले जवळ माया.
अहो पण मग आपण आता सरकारी शाळेत चांगल्या शाळेत पोरं टाकलेत, फी भरतो, मग त्यांना चांगलं शिक्षण भेटन ना.
सरकारी शाळेत म्हणजे तुला काय म्हणायचे काय नेमकं?
म्हणजे आपण आता तुम्हाला तर गावातली शाळा पटत नाही, मग आपण चांगल्या शाळेत टाकले, फी भरावंच लागेल ना, मग तनतन करून काय उपयोग आहे, मला हे म्हणायचं.
हा नाही नाही, हा किती राहिली भरायची, किती म्हणले?
1 लाख भरलेत मोठ्याचे, लहानाचे 1 लाख भरायचेत आता.
त्याची 1 लाख भरायचे. आयला तवा तुला बस बस एकच बस तर नको नको म्हणले, अजून एक पाहिजे झालं दुसरं पोरगच.
अहो मग ते असू द्या, आपण दोन्ही पोरं चांगल्या शाळेत शिकले ना तर त्यांना नोकऱ्या चांगल्या लागत्या.
हा हा, नोकऱ्या लागते बरोबर भरावंच लागेल मग आता.
आणि कसं असतं सरकारी म्हणजे चांगलं ते मग काय म्हणते, ते फी भरून शाळा शिकवली म्हणते तर मग ते चांगलं हे होतं.
हा, इंग्लिश मिडियमला म्हणल्यावर.
इंग्लिश मीडियम मग ते कुठं मला म्हणता येतोय ते शब्द.
हा, आपण कधी गेलो आपल्याला
हा, मग आपण नाही शिकलो म्हणून तर पोरांना मला वाटत ते इंग्लिश मीडियमला शिकव म्हणजे ते चांगले नोकरीला लागते.
हम्म बरं भरून टाकू उद्या परवा दिवशी करतो पैशाच काहीतरी.
हा, काहीतरी नियोजन करा आणि पोरांची फी भरा, पोर शाळेत जायचे नाही मग बसत डोक्यावर
हा बरं तिथं म्हणजे असं आहे नाही बा, फी भरली तर पोरं लगेच घरी.
लगेच.
काय वहिनी, काय चेअरमन, काय चाललंय?
अरे अभिषेक इकडं आज
काय नाही, पोरं गेले शाळेत.
पोरं कुठे आहेत?
शाळेत.
हा,
हे लय लवकर पाठवले, गाडी बघितली मी, लय मोठी गाडी बिडीन.
अरे मग आता हा मग
हा बसेन इथं घरी ती बसेन.
काय किती वेळ भरता महिना?
महिना सोड तू, वर्षाला लाख अन 2 लाख भरावं लागत आहेत.
हा वय,
म्हणून आत्ताशी अजून तर बारीकच आहे, पुढं किती भरावं लागतात काय माहीत.
हा,
असं वय.
हा
LKG UKG लाच जातात अजून.
एक एक लाख रुपये फी आहे.
मग आता पार इथं घराच्या जवळ तुम्हाला Marathi शाळा होती, एवढ्या लांब 10-10 किलोमीटर पोरं टाकायची गरज काय होती?
अरे सांगते ना मग गरज तुला.
हा,
आता इंग्लिश मिडियमला पोरं शिकले तर नोकऱ्या चांगल्या लागते आणि पुढे त्यांचं भविष्य चांगलं होईल.
भविष्य मग Marathi शाळेमध्ये सुद्धा आता इंग्लिश आली, क्लास 1 अधिकारी झालेत Marathi शाळेतले पोरं, मोठ्या मोठ्या पदावर आहे.
हा,
मुख्यमंत्री सुद्धा Marathi मिडियमला शिकून मुख्यमंत्री झालाय आपल्या याचा राज्याचा. आणि तुम्ही कुठं दिवे लावणार आहेत पोरांचे?
अरे पण ही तू आम्हाला काय सांगतो, आमच्या पोराचं वजन तुला आहे का?
वाजाचा नाही संबंध, आपली Marathi संस्कृती कुठंतरी कमी होत चालली, ते आपण ठेवली पाहिजे.
मग
आपले आजोबा आपले आई बापा कुठं शिकले? Marathi शाळेतच शिकले ना.
Marathi शाळेत शिकली. हा,
मग तुम्ही हे विसरताय, तुम्हाला लाजा वाटले पाहिजे भाडव्यांनो. हा, पोरा इंग्लिश मिडियमला पाठवता, Marathi मीडियम काय झालं तुम्हाला? गॅदरिंग फुकाट, शासनाकडून पोराला खाद्य बिद्य सगळं फुकाट, तरी तुम्हाला इथं लाख रुपये भरून तुम्ही पोरं शाळेत पाठवता बिनलाजांनो. हा, तुमचे डोके काय कुठं काय हिंडायला गेले काय, का भरमिष्ट झालं डोक्यात तुम्ही?
तुझं एक दृष्टीने बरोबरच आहे बरं का, तसं आहे ना,
मला पण असं विचार करण्यासारखंच
मग
त्याचा विचार पटलेत मला.
वाटतं बरं का भाऊजी तुमचं. पण कसं आहे का, आता इकडं लाखाने फी नाही भरली तर पोरं घरी राहतात, वरून बच्च्यावर 1000 रुपये महिना म्हणजे दोघांचे 2000 रुपये येतं. आणि तुम्ही म्हणता ते बी खरंय. तुम्ही तर त्या दिवशीच मला म्हणले, तुम्ही तेच म्हणले ना तुमचा मित्र काय तो क्लास 1 अधिकारी झालेला आणि ते आणि तुम्ही तर त्या दिवशी
आणि पहिले लोक काय शिकून काय अधिकारी झाले नाही का Marathi शाळेत? हा, ते काय Marathi शाळेतच होता.
मग तवा काय कुठं बुद्धी काय मारायला कुठं आत्महत्या करायला गेलती काय?
आणि हा
हा, लाजा वाटलं पाहिजे.
आणि हे इंग्लिश
ही बायको शानी नाही बायको, मा पोरग मोठ्या नोकरीला लावायचं, लय पगार भेटन, काय भेटतंय काय नाही भेटत. जेवढे इंग्लिश मिडियमला गेले ना, हॉटेलमध्ये भांडी घासतात भांडी, कोणी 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 ना असं दांडा घेऊन याच्यावरती उभा आहे वॉचमॅन.
आणि मोठेपणाचं स्वांगच आहे.
अहो Marathi मीडियमचा इतिहास बघा, शेवटच्या बेंचवरचा पोरगा सुद्धा मुख्यमंत्री पंतप्रधान झालाय, आणि तुम्ही कुठं दिवे लावता तुमचा इंग्लिश मिडियमला घालून पोर? हा, का त्यांना आयुष्यभर काय याच्यातच गाडायचं काय कंपन्यांमध्ये का आम्हाला इंग्लिश शिकून?
काही दिवसांनी अरे ते मोठ्या पोराला अजून Marathi येत आहे ना,
मग चाललंय इंग्लिश मिडियमला.
Marathi येतच नाही दुईला, इंग्लिशच येते.
हा, मग एवढं डोकं तुमचं चलत होतं तर घालायचं ना Marathi मीडियमला.
अवघडच आहे मग.
हा, त्यो म्हातारा माणूस तिथं त्यो कोण काय नाव त्याचं,
आपले मास्तर. हा
हा रिटायर
मास्तर
हा,
झालेला आहे.
रिटायर झालाय, तरी अजून सुद्धा अपेक्षा काय, Marathi शाळा वाचली पाहिजे, Marathi संस्कृती वाचली पाहिजे. हा, आणि तिथं आता इंग्लिश विषय सुद्धा चालू केलाय त्यांनी.
बरोबर आहे ना. हा
हा, आणि तुम्हाला
हा, आता सेमी वगैरे सगळं आहेच ना.
त्या दिवशी बाया आल्या होत्या ना, त्या मॅडम लोक फिरत्यात ना, तर त्या म्हणे आता सेमी पण आली सांगत होते, पण आता
हम्म,
हा विचार करू नका आणि खिसे खाली करा.
काय विचार आम्ही नाही केला.
आणि पोरांना इंग्लिश सुद्धा आहे ना, 5 वर्ष आले तुमचे पोरं इंग्लिश मध्ये काशी करतात, अहो त्यांना ABCD सुद्धा लिहिता आहे ना. हा, काय जाळायचं तर इंग्रजीला? हा, जवळची शाळा सोडायची आणि काशी करायची 15-15 किलोमीटर, येताना पोरांचे हाल, जाताना पोरांचे हाल, रस्त्याचे खड्डे बिड्डे सगळे आदळत आदळत पोरं त्या बसमध्येच वकत आहेत.
एवढं बी आहे.
हा, त्या बस सुद्धा नीट साफसफाई करतात का? इथं मस्त आपलं हात बोट धरायचे लेकराचे, लगेच शाळेत टाकायचे, आले घरी 2 मिनिटात, पप्पा भूक लागली, मम्मी भूक लागली, तिकडे काय माहित पोराला काय खाऊ घातलंय. आणि कोणत्या इंग्लिश मिडियम पोराला भात देतं, पोषण आहार देतं, फक्त Marathi मीडियम देतं.
पदर द्यावा लागतो डबे करून.
म्हणून जागा आता काय मी काय तुमचे कान भरायला नाही आलो, तुमचे उलट ना डोकं उघडायला आलोय, डोळे उघडायला. जरा सावध, मला काही गरज नाही.
हा, पुढे माझे पोरं हो नाही हो, मी Marathi मिडियमला टाकणार आहे. माही तळमळ कमू नये, आपला Marathi माणूस कुठंतरी पुढे गेला पाहिजे.
नाही, बरोबर आहे मंगल, ऐक ना, ही ना मोठेपणाचा, ही इंग्लिश मिडियम म्हणजे फक्त मोठेपणा
ते बी बरोबर आहे.
हा
दिखावा झालाय.
मोठ्यापणाचा दिखावा आहे.
आपल्याकडे पैसा आहे मग आपले पोरं कुठं इंग्लिश मिडियमला, गरीबाच्या उलट गरीबाचे जास्त शिकतात
हा
हा
हा,
आपल्यापेक्षा, आणि ह्याला डोंबलं काही येत नाही. आपण एक काम करू, ती लाखभर भरायचे नाही, काही नाही, कॅन्सल.
ते बी खरं.
हा
आणि पोरं काढून.
पोरं काढतो डायरेक्ट Marathi, उद्याच शाळेत पाठवतो इकडे,
हा, Marathi मध्ये टाका. हा, तुम्हाला पूर्णपणे पोरांना मोफत शिक्षण भेटेल, मोफत पुस्तक, मोफत कपडे सुद्धा भेटतात.
उद्याच उद्याच आम्ही
इथं तुम्ही 10-10 हजार रुपयाचे कपडे घेता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे का?
वैतागलो लागा ते पोरांची नुसती पोरांची फी बरोबर जाम झाली, एखाद झालं की एखाद, एखाद झालं की एखाद.
मग इथं 10 पोरं होत्या ना, 10 पोरं फुकट फुकट सांभाळीन शाळा.
होय,
मग परत गॅदरिंग फुकट आहे, तुम्ही गॅदरिंगला पैसे, ड्रेसला पैसे, सगळं शासन खर्च करतंय Marathi शाळेला. जरा जागा व्हा.
तुला पोरगी पारद होऊन द्यायची काय अजून एखादी?
ओ का बसा, विषय काय चालला आणि तुम्ही कुठं चालले?
नाही म्हणलं मग आता काय ते फुकट शाळा आहे म्हणलं मग आपण टाकू शाळेत, उद्या पोरं येतात बिंदास.
चला, तुमचं नाही, तुमचं चालू द्या, तुमचं चालू द्या, काय असेल ती. हा ठीक आहे, ठीक आहे.
हा, काय करायचं मग, टाकायची?
नाही नाही, आपण काय करू बरं, आतापर्यंत आपले पैसे गेलेत किती?
चला जोडी.
अरे वैताग आला पैशाला, म्हणजे रोज 4-4 लाख रुपये एका एकाला जातात वर्षाला,
आणि मग आता जवळजवळ 7-8 लाख रुपये आपले गेले.
आणि पोराला डोंबलं काय अजून येत नाही.
मग येत आता तिथे इंग्लिश शिकवते, त्यात काय हे करणार आहेत? चला पोरं काढून आणून Marathi शाळेत टाकू, हे एक चांगला संदेश आहे बरं.
चल चल चल, हा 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 चल.
अजून गाडी कसं काय नाही काय माहिती बाई, किती वेळ झालं, किती चकरा मारते, किती वेळ झालं, अजून पण गाडी आहे नाही. काय झालं गाडीचं टायर तर पंक्चर नसेल ना झालं?
ए, अशी काय चक्रा मारते?
अहो ती गाडीच आली नाही अजून.
कशाची गाडी?
School bus.
शाळेची वय.
हा
तुला तर लय कंड होता, जाऊ दे इंग्लिश स्कूलला.
मग इंग्लिश स्कूल मध्ये शिक्षण चांगलं असतं, इंग्लिश पोरं शिकायला लागले बघा माझे, बोलत आहेत
आणि मग आता मारायचं चक्रा, काय डोक्यात पाणी बिणी झालं काय? मग येते ना
इंग्लिश, बोलत आहेत माझे पोरं.
चांगली बोला त्यात. अरे मी म्हणत होतो इथं आपल्या जवळ शाळा आहे, Marathi शाळेत जाऊ दे.
तिथं काय शिकवते तेवढं.
अरे ती पोरग चेडीत हागलं तर त्याला कळा ना, ती जाते गाडीत बसून.
मग आता
काय इथं जवळची जवळ ती घरी आला असतं ना, हागून गेला असतं परत शाळेत.
आपण पोर, आपलं पोरग इंग्लिश किती शिकत आहे त्याच.
अरे काय ते इंग्लिश इंग्लिश लावलंय तो.
अहो तुम्हाला डॅडी म्हणतोय, डॅडी.
चांगला डॅडी इथं दार धरू धरू मेला डॅडी मोकारी. आणि तुला ते मोकार अभिमान, पोर इंग्लिश बोलत.
मग
अरे त्याला थोड्या दिवसात आहे ना बाप कळायचं नाही.
मॉम आणि डॅड म्हणतो तो, बाप नाही, बाप नाहीच म्हणत,
हा मॉम बरं आहे, मॉम आणि डॅड. डॅड काय करतोय त्याला तपास लागायचा नाही, मॉम कुठे आहे त्याला कळायचीच नाही.
हो नमस्कार.
हा बोला.
काय हो ठेटे, काय झालंय?
काय नाही, पोर शाळेत गेले ती आहे ना गाडी अजून तवा चालली तळतळ.
होय, लई तळमळ चालली राव तुमच्या.
आणि मग
काय झालं, मॅटर काय नेमकं?
आता ते काय बायकोच म्हणणं माया काय आहे, पोर इंग्लिश शाळा शिकली पाहिजे सगळे.
हा होय,
हा डॅड आणि मॉम म्हणले पाहिजे.
हा
हा मग आहे का
डॅड मॉम.
डॅड मॉम नाही, मग तुम्हाला ना एखाद्या झोपडीत जावं लागेल मग, कळलं का?
त्याशिवाय कळंन काय मग?
माझे पोरं इंग्लिश मिडियमला आहेत.
इंग्लिश मिडियमची लावा अगरबत्ती नेऊन, काय फायदा नाही. इथं एवढे पोटाजवळ पोरं दिसते ना असे समोरून येते, Marathi शाळा आहे ती सोडून तुम्ही पार इकडे 10-10 किलोमीटर वरती पोरं टाकता राव. लाज कशी वाटत नाही हो तुम्हाला?
त्यात काय लाजायचं? इंग्लिश इंग्लिश बोलत आहेत ते
काय इंग्लिशची काय अगरबत्ती लावता का घरात? का त्याला काय थायलंड आयर्लंड काय कोणत्या काय याच्यावर पाठवायचं आम्ही आफ्रिकेला? हा हा
बरं, एक महत्वाचं असं आहे, आम्हालाच मुळात इंग्लिश येत नाही.
हा मग
पोरग काय म्हणतं हीच कळत नाही, फक्त हिला एवढंच कळत आहे मॉम आणि डॅड.
हा हा एवढं दोन शब्द वाटोळं करून टाकता ना हो घराचं.
हिला म्हणा बाकीची इंग्लिश बोल बरं.
हा जरा पोरांचा विचार करा.
चांगलं पोरांना कळायला लागलं आणि शेजारी दिले ना तरी तू म्हणशील हा.
हा वाटोळं झालं आयुष्याचं तुमच्या इंग्लिश मिडियमला टाकून. हा तिथं पोरांना बघा खायला टाइमवर भेटतं का? हा इथं जवळची जवळ भात भेटन पोरांना दोन टाइम, तो पण परत परत बुंदीचा लाडू पण देते शाळेत, Marathi शाळेत बुंदीचा लाडू, पोहे, उपमा, शिरा सगळं बनवते.
पोरा
आणि तिथं काय आपला डबा नेला तर खाल्ला, नाही तर पडला सांडला, तुम्हाला काय माहिती? हा
तेवढं आहे.
मग काय करणार आहे आपल्याला? पोर उपाशी जरी आलं
नाही.
मग
त्याला घरी आल्यावर सांगता येईना.
हा ना, तेवढं आहे.
पोराचं भविष्य फक्त Marathi शाळेमध्ये सुधरू शकतं. आपल्या आईबापांनी काशी Marathi शाळेतच केली, त्याच्यामुळे आपले पोरं नातवंड सगळे Marathi शाळेतच शिकवा.
आणि असं कोण म्हणतं इंग्लिश शिकल्यावरच अधिकारी होतो आणि दुनिया होतो?
तुम्हाला कोण म्हणलं? ती तुमची चुकी आहे.
हिची चुकी. हिला मी सांगतो अरे जे अधिकारी मोठमोठे झालेत ना ही Marathi शाळा शिकलेली इथं.
हा
आता मी थोड्या उकलोय म्हणून घरी, नाही तर मी अधिकारी असतो.
मग लाख रुपये पगार घेतला असता माणसाने.
मग
घेतलं असतं.
मग आणि आपल्याला लाज नाही वाटत, आपण सांगत नवऱ्यांचे गाणं भरायचे आहो. ते बघा पिंकीची पोरगी चालली इंग्लिश मिडियमला, बाया काय भारी ड्रेस आहे. ड्रेस घ्यायला लागत आहेत 5000 रुपये सगळा सेटअप घ्यायला. इथं तुम्हाला Marathi शाळा पुस्तकं फ्री देती, त्याच्यानंतर तुम्हाला पोषण आहार फ्री देती, सगळ्या गोष्टी फुकाट देती, तरी तुम्हाला इंग्लिश मिडियम मध्ये लय दणका आहे ना, भोगा मग आता.
बरोबर आहे तुमचं.
लाख लाख रुपये ऍडमिशन भरावं लागत आहे.
आणि तेच लाख रुपये मुलीच्या मुलाच्या नावावर टाकले तर भविष्यात ते कामाला येतील का नाही? हे डोकं चालवा. देऊ माई वर्षाला तुमचा 1 लाख जाते, 10वी पर्यंत वर्ष पोरांचे किती जाते? 10 लाख. 10 लाखामध्ये पोरीचं लग्न होईन, पोराचं नोकरीचं होईन, घर संसार होईन. हा विचार करा. आपले लेकर Marathi शाळेत पाठवा बाप्पांनो.
गी डोक्यात
हा वेळ नाही गेलेली, लक्षात ठेवायचं.
बरोबर आहे अहो.
काय तो या टायमाला काय इंग्लिश शाळा होती काय?
इंग्रज शिकून गेले असते त्यांना ABCD Satara, त्याच्यात मला म्हातारा, दुसरं काय होणार आहे?
होती म्हणजे काय होतंय त्याच्यात Marathi शाळेत बी इंग्लिश आहेच ना.
आहे ना मग आता आता सगळे सब्जेक्ट आहे टोटल ऑल.
मग हा असं नाही ना,
हा पहिले ते पोरं काढ बाबा आणि आपल्या Marathi शाळेत टाकते. मास्तर मारायला लागले रे, पोरं शाळेत यायना तर
या कारणा पाय फार Marathi शाळा बंद व्हायची पाळी आली.
बंद नाही, खकाणाच होणार. Marathi प्राथमिक प्राथमिक शाळेचा बोर्डच कुठे दिसणार नाही, फक्त दिसणार new English school, new high school, new college colony, बस, बाकी काहीच नाही.
ज्याने त्यांनी म्हणायचं इंग्लिश इंग्लिश, अरे काय हा
आणि याच्यात खरं म्हणजे सगळ्यात वाट लावणारी घरातली बाया. लय स्वप्न, माझं लेकरू शिकणार, प्रगती करणार, इंग्लिश शिकून यांच्या ढुंगणावर लाता घालणार.
सगळ्यात महत्वाचा पॉइंट.
तर की यांना कळणारच नाही.
हा हा,
मी काय सांगितलं यांना, आम्हाला थोड्या दिवसात शेजारी दिल्या ना पोरांनी तरी कळणार नाही.
तुमचं काय तुम्ही मिटवा. उद्या मला तिथे शाळेपुढं तुझे पोरं पाहिजे बाबा.
येत्यान बिंदास आहे, काय करायचं?
हा, माही तळमळ कमून आहे माहितीये का? माही तळमळ मला काय कोणाचं एक रुपया नको.
हा
माही तळमळ अशी आहे की गरीबाचे पोरं शिकून मोठे झाले पाहिजे आणि जे पैसे दुसऱ्या शाळेत व्हायला जातात ना ते पैसे पुढे अडचणीत त्या पोरांना कामाला आले पाहिजे.
ही वाचले पाहिजे. बरोबर आहे.
माही तळमळ काय, मला काय करायचं मग?
आयला याला म्हणतात विचार, एकच नंबर विचार येत.
मग ती बायकोला सांगा विचार, नाही तर बायको खालू घाला
घे मार्गदर्शन काय आहे?
ठीक आहे ना.
आचार. चला मी चाललो, तुम्ही तुमचं निपटवा.
बर, अरे कुठंतरी थांबलं पाहिजे.
हा.
बरं ठीक आहे ना, मग काढू आपण शाळेतून.
मला तू सांग. आणि काय होतं आता, ही हेलपाट मारायची गरज नव्हती ना तुला. लगेच आपण, मी आता दार येऊन आलो असतो, गाडी चालू केली असती, पोरग घेऊन आलो असतो.
घेऊन आले असते, बरोबर आहे तुमचं.
बरोबर आहे का?
हा
मग आता ती वाटच बघावं लागत ना गाडीची, कवा येतील कवा नाही.
हा ना, मन पण लागा नाही माझं.
अरे त्याच्यापेक्षा सगळं जवळ आहे, कशाला उद्योग करायची?
ते तर आहेच, मनच लागा नाही माझं, ते अजून याय नाही.
कस काय आता त्यांचा टाइम झाल्याशिवाय येईन काय?
टाइम होऊन गेलाय.
अरे काय आता या गाड्यान गोड्यान 10 आणि 20 किलोमीटर गाडी यायची ती.
बरं ऐका ना, एक काम करा, त्यातून दाखला आणा त्या शाळेतून आणि इकडे टाकू आपण.
नाही ना, उद्या आहे ना, इकडे जाऊ दे.
चालतं.
काय मोकार उद्या काय होतंय? अरे ही जी प्राथमिक शाळेचे मास्तर आहेत का, ही एवढी पोरांना जपात येत ना मापाच्या बाहेर.
बरोबर. चला, मी कुठे गेले शाळेत तेव्हा मला येतंय.
आणि मग काय आपल्यापेक्षा लय हे करणार आहे.
चला.
चल.
शाळेत गेलो झक मारायला, तो दिवट्याचा पराक्रम बघायला. त्या पोरीचा बघितला आणि पोराचा बघितला.
काय पराक्रम केला माय? काय केलं माझ्या लेकरांनी?
अरे काहीच येत नाही त्यांना शाळेत.
कस काय काय येत नाही ते मॅडमला कळत नसेल.
अरे त्या मॅडमच हुकले आता, ते अशाच भरती केलेल्या आता.
कस काय?
तुला सांगतो 7-7, 8-8 हजार रुपयावर कोणी येणार आमच्या शाळेत मास्तरीन व्हा.
हा हा
हा मग काय शाळेत तिथं काय परमनंट शाळेत काय? अरे खाजगी शाळा आहे आता.
मला घेते का?
तुला घेते, तुला काय तिथं आच त्यांना येणार तर तुला येणार काही. आणि घाला माझ्या पोरं इंग्लिश शाळेत.
माझ्या लेकरांना एवढी फास्ट इंग्लिश येते, तुम्हाला कळत नाही, त्याचा लय मोठा प्रॉब्लेम.
अरे त्याला गु येत नाही पोरांना. मी शाळेत जाऊन आलोय, काहीच उपयोगाचे नाही त्या पोराला आहे ना. साधं ABCD येत नाही का फीबीसीडी येत नाही, काहीच येत नाही.
पाचवीला नाही पोरगाने ABCD येत नाही, काय बोल आता
अरे पाचवीला आहे त्याला अजिबात कधीच की अक्कल नाही.
तुम्हाला?
मी तिथं कारण तिथं ही झालंय, तिथं ते सगळे पालक बोलले होते ना, 2 मिनिटं ऐक. इंग्लिश मॅडमचे पालक होते, Marathi मॅडमला साधं पोरग, त्या Marathi मॅडमच्या पोराने असं भाषण केलं इंग्लिश मध्ये, अक्कल बंद झाली सगळ्यांची. आणि इंग्लिश मीडियम मध्ये तोंडाकडे बघत होते माहिती का. हे सगळे खोगर भरती जमा केली तिथं.
माया पोराला लय येत आहे, ते रोज म्हणतो इंग्लिश इंग्लिश इंग्लिश, मग ते इंग्लिश किती येत असेल त्याला?
तुला फक्त इंग्लिश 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 येते एवढंच तुला अक्कल आहे. तुला इंग्लिश मधला अ कळत नाही ब कळत नाही.
ते अभ्यासाला बसला का ते फक्त तो काय म्हणत माहिती का, इंग्लिश इंग्लिश इंग्लिश, मग त्याला इंग्लिश येत आहे म्हणून इंग्लिश इंग्लिश म्हणतो.
काय इच्छा गावात गेला पाय. तुला कुठून नाही कोणच्या कॅमेरा तू शिकली का नाही थोडीफार?
मी आई बापाच्या घरी काय इंग्लिश शाळा होती काय?
मग झक मारायची ना, Marathi मीडियमला शिकवायचं ना जरा. मी म्हणत होतो गावातल्या शाळेत घाल.
गावातल्या शाळेतल्यांना काही येतं का?
काय रे बे?
काय सरपंच, काय लय नवरा बायकोची किरकिर चालली.
काय नाही बाबा, बसलोय, बोल ना. अरे काय बाबा, ते शाळेत गेलतो आज, ते पालक सभा होती तिथं.
होय.
तिथं म्हणजे ते पालकांना बोललं होतं Marathi मिडियमच्या बी इंग्लिश मिडियमच्या बी.
पालक सभा इथं होय.
हा, इथं आमच्या पोराला उभा केलं, तुला सांगतो भाषण करा, त्याला ना भामट्याने मागणी होऊन गेलं.
हा?
आणि तिथं Marathi मिडियमच्या पोराने इंग्लिश मध्ये भाषण केलं, अक्कल बंद झाली माई.
मग गावात सरपंचाची चव गेलीच की. याला कारणीभूत कोण आहे?
आता तू सांग सगळ्या गावात, म्हणजे मा होऊन वाटोळ.
याला कारणीभूत कोण आहे?
कोण आहे? मी कारणीभूत?
तुम्ही का तुमची मॅडम?
म्हणजे लोक पोरं इंग्लिश मिडियमला घालते ना, माय काय कारणीभूत आहे?
तुम्ही इंग्लिश मिडियमला टाकलंच कशाला?
अरे हिला म्हणत होतो मी Marathi मिडियमला टाक म्हणून, हिची बुद्धी बरं
अहो त्याला लय इंग्लिश येत आहे.
काय येतं मला सांगा बरं.
ते अभ्यास करताना रोज म्हणतो इंग्लिश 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 इंग्लिश.
मग त्याला इंग्लिश नाही, तो फक्त विषय, त्या विषयाच्या आतमधलं काहीतरी आलं पाहिजे ना.
हे आमच्या डोक्यातच नाही.
हा, अहो लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला सरपंचीन बाई. हा
म्हणजे तू आता आमच्या लाजा काढायला आला का इथं?
मग बरोबर आहे ना.
बरोबर आहे त्याच.
सरपंचाची चव गेली म्हणजे गावाची चव गेली, गावाची चव गेली म्हणजे गावातल्या माणसाची चव गेली, आणि गावातल्या माणसाची चव गेली म्हणजे सगळ्या गावाची चव गेली. हा
तुला म्हणायचंय काय काय आला?
म्हणायचं काय, पोरं आपले Marathi मीडियम मध्ये शिकवा, लय पैशाचं हे करू नका नवरा सरपंच म्हणून.
हा.
काय नाही भाऊ, फाटली माई बी. दोन पोरांचे पैसे भरून तुला सांगतो, 8 दिवस झाले का शाळेत 20 रुपये 200 रुपये सांगितले, तेवढा हप्ता गेला का आला बा गाडीवाला.
हा.
बरं येशी गाडी, लोकांची गाडी साध्या गाडी, आमच्या येशी गाडीत 5,000 रुपये.
5,000 रुपये
मग त्याला काय होतं?
तुला सांगतो ते झाले का 5 5 10,000 रुपये. आणि आता बघ 1.5-1.5 लाख रुपये फी.
लावा
मग त्याला काय होतं?
अरे 5 लाख रुपये जर महिन्या वर्षाला गेले, 10 वर्ष पोरं शिकले तर त्याच्या पोरांचे.
आपल्या घरचं इंग्लिश मध्येच लावा.
अहो तुम्हाला कळतं का माय पोर इंग्लिश शिकत आता मग.
हो ती इंग्लिश चुलीत घाला.
हिच्या डोक्यात भरमीट झाली, हिच्या नाद लागून नाही जमणार.
इथं Marathi शाळेत जवळ शाळा, इथं गावची एवढी भारी शाळा. हा मग तुमच्या
बंद पडायला लागली ती शाळा. ती मास्तर मरण एखाद्या दिवशी ती शाळेचे दररोज येत आहे आणि शाळेत रिटायर झाले तरी बी शाळेच कोपरले कसं होईल शाळेचे.
हा
अरे मी त्या मास्तरला म्हणलं तुला काय करायची,
तो मास्तर सुद्धा Marathi मीडियम मध्ये शिकला आणि त्याच Marathi मीडियम मध्ये शिक्षक झाला, रिटायर होऊन सुद्धा अजून पण त्याला काय त्याचा तुटतंय काळीज की इथलचे सगळे पोरं मायापाशी शिकावा, Marathi माणसं जागला पाहिजे.
मास्तर सोडून चालले होते शाळा त्या दिवशी, ते त्यांच्या हातापाया पडाय म्हणला आमच्या गावची शाळा बंद पडन, तुम्ही जाऊ नका म्हणला, मी तुमच्या पाया पडतो, शासना संघ आपण भांडू.
हा हा
कोणती गुरुजी?
गुरुजी रिटायर झाला तरी बिचारा शाळेत दारात येऊन रडत होता असं तसं, माहितीये का?
मग
भाई मग
सगळं फुकाट देतंय, सगळं फुकाट तुमच्या पोरांना.
अरे आपल्या चुकी आता.
आपलं खरंच चुकी झाली.
तुमच्या पोरांना गॅदरिंगचे पैसे फुकाट, त्या तुमच्या पोरांना शासन भात सगळा जो अन्न उपहार असतो का तो सुद्धा देतो.
एक काम करू, तू मा उठून उभा राहा.
हा
एक काम करू, उद्याची उद्या आहे ना काही जरी झालं तरी चालन, मी आज दोघांचे दाखले आणतो
हा
हा चालतंय.
आणि उद्या आपल्या शाळेत घालू.
हा चालतंय.
कमीत कमी ना तू एक मास्तर तर तो जरी गेला ना, ह्यो रिटायर जाऊ दे, ह्यो रिटायर मास्तर गावाकरता बघतोय, पण तो मास्तर बिचार रडतोय ना, ते एक जरी राहिलं ना आपल्या गावातले सगळे पोरं तिथं आणू.
अहो हे तुमचे हा
आब्या चल,
घाला बाय आपले घाला आधी.
आणि आपले पोरं भरले की आपल्याला शिक्षक पण येतील.
आपले नाही, आपले नाही, आपले पोरं जेवढे गाडीत जातात ना तेवढ्यांच्या घरी जाऊ, सगळ्यांना मास्तरकडे घेऊन जाऊ.
हा सगळ्यांच्या घरी जायचे
चल
हा चल
सगळ्यांना, हा कोणाला सुट्टी नाही.
चल, तू तू घेऊन येतो त्यांना.
चल
मी सगळ्यांना घेऊन येतो वर तिथं.
आपण मास्तरकडे जाऊ.
नाही नाही, इथंच ये खाली घेऊ, तू मास्तर तिथं असतो तिथं,
कुठं आपल्या.
मास्तरच्या इथं.
हा ठीक आहे चालतं, ओके.
मास्तरच्या घरी घेऊन ये, ये घेऊन जा, जा घेऊन पटकन लवकर ये घेऊन.
चल.
राम राम गुरुजी.
राम राम राम.
नमस्ते.
नमस्ते.
काय नाही, आलतो ते आभे आलता आमच्याकडं आणि अभ्यास नाही तर आमचे बी चुकलंय थोडंफार.
आणि तुम्ही पण एवढं टेन्शन घेऊ नका, तुम्ही आम्हाला सांगायचं ना या गोष्टी.
टेन्शन ना घेऊ तुम्ही, आम्हाला सांगायची नाही ही गोष्ट.
अरे तुम्हाला
एवढं मनातले मला टेन्शन घेतलं गुरुजी, तुम्हीच आमच्या गावचा एवढा मोठा सहारा आहे, शाळा तुमच्यामुळे टिकलेली ही.
अहो तुमच्याकडे येऊन गेलो होतो ना मी, तुम्ही ऐकलं का सांगा बरं माझं.
नाही झालं त्या झाल्या गोष्टी गेल्या सगळ्या निघून आल्या.
हा, कोणाचे पैसे खर्च होते, माझे होते का तुमचे होते सांगा.
पैसे जाऊ दे, पैसे जाऊन बी तेवढं शिक्षण नाही पोरांना तिथं. मी आज बघितलं Marathi मीडियमचं पोरं इंग्लिश मध्ये भाषण करतोय आणि माझा पोरगा बाद घेऊन बसले.
मग अरे पण तुमच्या या मूर्खपणामुळं Marathi शाळा बंद होत चालल्यात ना. किती शाळा राहिल्या पहा बरं, शासनाला सगळ्या बंद करावं लागत शाळा.
खरंय हे.
पोरं नसल्यावर काय करणार शासन, तरी काय करणार सांग.
नाही तुम्ही टेन्शन, सरपंच या नाते मी अख्ख्या गावाची पोरं गोळा करून उद्याची उद्या शाळा चालू करू.
माझी विनंती आहे बुवा, तुम्ही काही करा.
तुम्ही टेन्शन घेऊ नका,
नाही नाही, तुम्ही बघा तुम्हाला जेवढं होईल तेवढं Marathi शाळा आपली गावातली शाळा आहे, शान नका घालू.
चालू करणार आपण शाळा. काही माशेप झालं ते आब्याला सगळ्याला गोळा करून आणायला लावले मी.
अहो तुम्ही सरपंच आहेत या गावचे,
तर आले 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 सगळे आले, सगळे पालक आले.
सरपंचाने जर पुढारपण घेतलं पुढं तर बरं राहतं.
ओ चेअरमन राम राम,
आमचाही चुकलं बरं का गुरुजी.
या तिथे या.
हा.
आमचं आज झालं, बायको म्हणली सरपंच पोरं इंग्लिश मिडियमला, तुम्ही कमी आहे, आपलं पण इकडेच घालायचं.
अहो खरं आहे ना, खरं आहे ना, खरं खरं आहे तुमचं बघ.
आमच्या इथेच घालणार आहे आम्ही.
आमचं पण तिकडेच झालंय.
सगळ्यांचं ठरलं का Marathi मीडियमला?
एक महत्वाचं, Marathi शाळेतच पोरं शिकली
हा उद्या.
हा,
पाहिजे.
मग आम्ही
अहो पण तो विषय जाऊ दे तिथे, आपल्या गावची जर शाळा बंद पडली उद्याच्याला जाऊ दे, आपला विषय जाऊ दे.
अहो नाही नाही,
तुम्ही आज बी कष्ट करून पैसे घालतात ना, तुम्ही हा विचार करीत नाही.
अहो आता कष्टच काय पर्यायच नाही ना.
मी विचार दुपारी असा केला का ते Marathi मीडियमचं पोरग आयुष्यपत इंग्लिश मध्ये भाषण केलं तिने, आणि माझं पोरग भाषणाला बोलावलं त्याला बोलताच आलं नाही, ती गपचीप खाली येऊन बसलं.
काय बोलताय?
अहो पण नाना तुम्ही तसं म्हणता, पण आपण आम्ही आपला काय विचार होता सरकारी नोकऱ्या, आणि आपण काय म्हणतो बाई झेडपीच्या लोकांना लय पगार आहेत, पण जर तुम्ही लेकरं शाळेत नाही घातले, शाळा जर नाही राहिले तर नोकऱ्या लागते ना कुठून? हा आपल्याला लागत आहे सरकारी म्हणजे नाही का इंग्लिश मिडियमला पोरं
हा
इंग्लिश मिडियम. हा
शाळेत टाकायचे आणि झेडपीच्या नोकऱ्या कुठून आणायच्या?
कस काय देते तुम्हाला?
जर झेडपी बंद हा अहो पण शाळाच बंद पडते ना.
मग तुमची Marathi शाळेत शिकलेलीच नाही, त्यांना जर कळतच नाही काय म्हणलं, साहजिकच आहे ना.
माय शेजाऱ्याचे एक पोरग आहे, 10वी पर्यंत इंग्लिश मिडियमला होतं, त्याला ढेकळं बी येत नाही. आता Marathi मिडियमला घातलाय,
आता Marathi मिडियमच्या कुठंच लायकी नाही, कुठं कोणत्याच
अहो
Marathi
लायकी नाही आता.
एका वर्षात शिकला, एका
मिडियमला घातलाय.
10वी पर्यंत म्हणजे त्या पोऱ्याचं नुकसान किती झालंय ते विचार करा.
वर्षात इंग्लिश शिकला तो. हा मग
पैसे गेले काय जाईल त्याला, तिथलं कळा आणि इथलं समजा.
लुस्कान नाही, तो शाळेतच जायचं नाही म्हणतो.
हा
आणि आपला आपला अधिकार आहे गावातली शाळा आपण बंद पडून द्यायची नाही, त्याच्यामुळे आपले लेकरं आपल्या गावातल्याच शाळेत राहिले पाहिजे.
आणखी आता आपण झालो तिघ जण मास्तर, आम्ही आणखीन आणखी सगळ्या
नाही नाही, आम्ही आज
अख्ख्या गावातले पोरं आहेत ना, सगळे पोरं आपले.
गावात हिंडतो, सगळ्या गावात हिंडतो, अख्ख्या गावातले पोरं गोळा
हा
अहो सारं आयुष्य मी गावात घातलंय शाळेत, काय
करतो.
नाही, बरोबर आहे ना.
सांगायचं, तळतळ लागत हो, पोर शाळेत येत नाहीत,
घातलंय ना बरोबर आहे ना, बरोबर.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, आता आम्ही सगळं करतो बघा.
तिकडे Marathi शाळा सोडून दिली आणि तिकडे पळत येत.
रडता कशाला तुम्ही, आम्ही सगळे
रडू राहिलं माणूस, रडू राहिला राव.
अहो मला तुम्ही सांगा, त्यांना काय गरज नाही राहिलेली
तुमच्या संग आहे.
हा गुरुजीचे पोरं क्लासवर अधिकारी, त्याला काय गरज एखादा आयुष मध्ये बसून मला काय घेणं नाही गावाचं.
सांगते. मग त्यांना काय वाटतंय की बा ही 2 रुपयाची तुमचा खर्च होतो, कष्ट करतात,
हा, वाचला पाहिजे.
त्यांना जाणवतंय काय तिथे ह्या शाळेत मी शिकलोय आणि आज ती शाळा बंद होणार, मग रडायला यायचं कारण तेवढं आहे, बाकी काय नाही.
ही कुठेतरी वाचली पाहिजे. बरोबर आहे, बंद पडणारी.
अहो तुम्ही पण या शाळेत शिकलेत का नाही?
सगळे आता आपण मी
मग
हा मग
शिकलोय सगळे.
मला माझी तळतळ काय बुवा, ही शाळा आहे आपल्या गावची शान आहे, तुम्ही सरपंच आहेत, चेअरमन आहेत, तुम्ही बायकांचं ऐकून कुशाल पोरं तिकडे घातले शाळेत घाले ना का, पण आपल्या शाळेचं काय, गावातली शान जाईल ना सगळी.
शाळा चालू झाली पाहिजे.
शासनाला याच्यावर विचार करावा लागतो.
होईल ना, बंद पडली शाळा तर काय करणार आहे सरपंच?
शाळेत पोरं जर नाही दिसले तर त्या शाळेत नोकऱ्या करणाऱ्या शिक्षकांनी करायचं काय, काय करायचं शिक्षकांनी मला सांगा.
अहो काय काय ठिकाणी Marathi शाळेत चौथी पर्यंत दोनच मास्तर आहेत,
काही संसार उद्ध्वस्त होतील, उद्ध्वस्त.
आहेत ना.
दोनच
आहेत आहेत ना.
अहो ती
सांभाळावं लागत, कारण पोरं तेवढी.
एकच आहे, एकच आहे.
संसार गुरुजी असे बी आमचे उद्ध्वस्त झालेत.
बरोबर आहे का?
3-3 लाख 4-4 लाख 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 1.5-1.5 लाख फी भरून पोरांना शाळेला टाकून.
हा, इकडे घरात किराणा आणताय ना,
आणि वरून बस बस महिन्याचे 1000 रुपये बसला घालायचे, पण ते गावातल्या लोकांना एवढं कळना ना.
किती पोरं आहेत तुम्हाला, किती पोरं आहेत, किती पैसे भरता तुम्ही?
दोन आहेत आम्हाला. पैसे गणित नाही, पैसे अहो मिनिटा मिनिटाला पैसा आहे.
पैसे हिशोबच नाही.
मग वर्षाला तुमचे पैसे किती जातात? 10-15 वर्षात किती खर्च होते, काय होते?
बरं आमच्यामुळे काय झालं, गोरगरिबांचं वाटोळ व्हायला लागले. बिचारे रोजाने कामाला जातात पण पोरं इंग्लिश मिडियमला घालायची पाळी आली का तर तो तिथं शिकवतो म्हणून पोरं तिथं जायला लागले.
हा, आणि बायांची बुद्धी कशी आहे, ही तिची तिला
आणि एकमेकांचं बघूनच.
पाहिजेच पाहिजे, जे हवं ते पाहिजे.
कितीचा येला. हा,
तुम्ही रडू नका, तुम्ही रडू नका, विनंती करू नका.
तुम्हाला माझी विनंती आहे, नाही नाही,
आम्ही मी उद्याच्याला आम्ही सगळे गावात हिंडू, सगळे पोरं गोळा करू,
तर नाही हिंडत का नाही, डायरेक्ट आपण ग्रुपला मेसेज टाकू, ग्रामसभा लावू आणि सगळ्या पालकांना सांगू आपण.
हा
नाही तर बाकी दाखले बंद.
हा, तुम्हाला ग्रामपंचायत कसली सुविधा भेटणार नाही, तुम्ही करा.
काय नाही Marathi मिडियमला पोरं शिकवायचं
हा,
हा,
काय, Marathi मीडियम मध्ये काय कमी?
काय काय कमी,
आणि जो कोणी Marathi मिडियमला पोरगा टाकन त्याला पानपट्टी फ्री.
हा फ्री करून टाकू.
हा फ्री करून टाकू.
त्याला पानपट्टी फ्री.
काय सरपंच आपल्या बाजूने म्हणलं,
मला सांगा, Marathi शाळेत तुम्हाला पुस्तकं दिले जातात, पोरांना शाळेत ड्रेस दिले जातात, गरीबाच्या पोरांना काय नाही ते Marathi शाळेत शासन शासन एवढं देत तरी तुम्ही का म्हणजे का हा विचार करत नाही?
खरंच ना, पुस्तक फ्री देतात बर का, ड्रेस डबल डबल ड्रेस देतात, डबल डबल ड्रेस देतात, पुस्तकं देतात, शूज देतात, परत ते काय टाय बी
मला सांगा, काय विचार करत नाही तुम्ही?
काय काय
असतो ते सुद्धा देतात.
माझं काय
सगळं
आणि ज्याला ज्याला आई वडील नाही ना त्यांना पुस्तक दप्तर
आहे, माझं झालं सगळं.
सगळं कपड्यासहित फ्री आहे.
सगळं देतात.
ते सगळ्यांनाच आहे, Marathi शाळेत सगळ्यांनाच आहे.
अहो, ह्या माणसाला काय रडायची गरज आहे, याचं कोण शिकायचंय?
त्यांची गावासाठी तळतळ चालली.
अहो सरपंच, तुम्ही टाकलं तुमचं पोरगा, आम्हाला काय
अहो
अहो पण आता
बघा,
भेटत?
आम्ही झक मारली
ना ना, एवढंच नाही, स्कॉलरशिप सुद्धा चालू आहे राव पोरांना.
मग
हा,
हा
मग
स्कॉलरशिप सुद्धा आहे पोरांना.
फुकाट,
हो का?
मग
हा फुकट.
आणि स्कॉलरशिपला पैसे भरायचे.
हा
हा, अहो भेटत
इथं इथं काय
बरं,
नाही तिथं इंग्लिश
घेऊन बसली?
Marathi शाळेत जे कार्यक्रम होते त्यात पैसे भरायची गरज नाही पडत.
मीडियमला. नाही नाही,
काय आपले 5-50 100 रुपये भरायला लागतात. आपण इंग्लिश स्कूलला अगं हजार हजार 2-2 हजार रुपये त्या भरावे लागतात.
Marathi मीडियमला पैसे नाही, गॅदरिंगला भरायला लागत. गावातले लोकच पुढे देतात गॅदरिंग करायला पैसे.
आणि इंग्लिश स्कूलला हजार हजार 2-2 हजार भरायचे, परत ड्रेपरी 4-4 आणि 5-5 हजाराची
लोकवर्गणीतूनच होतंय सगळं.
मग इथं सगळं फ्री भेटतंय, ड्रेपरी बेपरी ते काय त्यांचं सुयासना मेलन सगळं फुकट होतंय,
ड्रेपरी जायला लागते अगं. हो बरोबर.
मला सांगा, आपल्या गावातले ते वांडेकर, ते खेडकर, त्यांचे पोरं IPS अधिकारी झाले, कुठून
शासन बघतंय.
झाले ना, Marathi मीडियमला शिकलेले आहेत.
झाले, कुठून झाले? आपल्या शाळेतून. आपल्या शाळेची शान आहे का नाही ती? मग या गोष्टी तुम्ही डोळ्यासमोर का नाही ठेवल्या?
आणि जे पोरं ते शिकले सर्व्हिसला लागले ते परत देतात ना पैसे शाळेसाठी.
माझं काय आहे, मी किती दिवसाचा आहे तुमचा, मला काय, मी रिटायर झालोय, मला काय.
आणि आपण काय इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियम लावून धरले काय मग?
नाही, आता तुम्ही सरपंच आहेत, गावचे चेअरमन आहेत, तुम्ही सगळेजण मिळून गावात मिटिंग घ्या, सगळ्या लोकांना बोलवा. पहिलं सगळ्या महिलांना बोलवा पहिले, त्यांना महत्वाचं आहे, महिलांना महत्व समजून सांग.
महिलांचं ना आता महिलांचं बाद झालं, तुम्हाला काळजी करू आता, आम्ही
अहो
वाटोळ केलंय सगळं.
आमच्या पद्धतीने बघतो आता.
अहो त्यांना पोरांना आहे ना इंग्लिश मिडियमला घालायला हे फुस लावतात काही काय बाया.
अहो गुरुजी, आम्ही सांगतो महिलांना, तुम्ही टेन्शन.
सगळं होईन, तुम्ही रडू नका आणि कडू नका.
नाही नाही नाही.
तुम्हाला उद्या सकाळची बार शाळा भरलेली दिसन 2 दिवसात बस.
हा.
तुम्ही ना ओ सरपंच, ग्रामसेवक मॅडमला फोन करा आणि तातडीने मीटिंग बोलून घ्या.
तुम्ही ती काळजीच करू नका.
डायरेक्ट ठरावच मंजूर करून टाकू आपण.
सगळे करू आपण, चला.
चला बरं मग आता.
आज मीटिंग घ्या, मी येतो त्या मीटिंगला लागलं तर सगळ्याला महत्व समजून
नाही नाही, तुम्ही तर
बरं एक
सांगू आपण.
राहणारच आहे ना.
काम करा, तुम्ही दोघं जण जाऊन आले ना ते ग्रामपंचायत मॅडम संग बोलून.
हा.
अहो काहीच गरज नाही, आपण जरी लोकांना सांगितलं तरी लोक Marathi मीडियमला पोरं घालते, तुम्ही चला,
हा
हा.
हा
समजून चांगलं काय
अहो,
कायचीच गरज नाही.
समजून.
लेकरू दिसलं Marathi मीडियमला तर सगळ्यांची येते.
लोक म्हणते एवढा मोठा माणूस तो आणि त्यांनी जर Marathi
हा बरोबर.
हा,
मीडियमला घातले तर आपली काय लायकी आहे?
आपली काय हा
मग काय.
हा मग
झक मारून लोक पोरं Marathi मीडियमला येते.
लोक काय करणार आहेत माहिती का आता? हे सरपंच आहेत.
याच्यामुळे कर
सरपंचाचीच पोरं जर समजा Marathi शाळेत आल्या, चेअरमनची आल्या.
याच्यात काय व्हायला तिथे याची जळती म्हणून त्याची जळती.
त्याची
हा,
हा
चला
कर्ज बाजारी झालंय गाव
ही
पण टाकणार ना.
नेऊन.
चला तुम्ही चला.
चला
तुम्हाला सूचना करतोय एक.
चला.
चल.
थांबा 2 मिनिटं थांबा, तुम्हाला सूचना सांगतो.
थांबा थांबा थांबा.
तुम्ही जर हे सगळं केलं ना एवढं, ही जर शाळा चालू झाली ना तर गावोगावी तुमचा प्रचार होईल, तुमचं नाव होईल, पोरं Marathi शाळेकडे वळतील, मराठीचं महत्व लोकांकडे, नोकऱ्या मिळतील पोरांना.
आणि नोकऱ्या भेटतात ना झेडपी शाळेला नोकऱ्या.
आणि जे शाळेत शिक्षक आहेत, काम करतायत Marathi शाळेत, त्यांना पट दिसाना म्हणून शासना सगळं काय बोलावं कळाना, लोकांच्या दारोदारी जाते, सगळं करते, तरी लोकांना पटत नाही. आज तुमच्या गावचं नाव रोशन होईल. तुम्ही जर एवढं काम केलं ना तर मी आयुष्यात जिंकलो असं समजून भाऊ.
नाही, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हो बरोबर आहे त्यांचं बी, चार गावं नाव घेते ना आपली.
परादिवशी टीव्हीला आणि पेपरला बातमी राहील, इंग्लिश मीडियम मधून या गावातून पोरं काढून Marathi मीडियमला शिकायला घातले.
हा
चला गुरुजी
चला.
ग्रामपंचायतचं ठराव त्यात.
चला चला, येऊ का?
चला.
मग तेवढं बघा.
हो.
चला, टेन्शन घेऊ नका, मी आहे ना म्हणलो ना.
नाही नाही.
ओय.